नमस्कार मैत्रिणींनो, सीताच्या स्वयंपाकमध्ये आपलं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज तुमच्यासाठी मी एकदम मस्त रव्याचे लाडू दाखवणार आहे. पण असे लाडू दाखवणार आहे, मी पाक बिलकुल करणार नाही, बिना पाकाचे लाडू आणि तोंडात टाकताच विरघळणारे लाडू. अगदी एक घास निवाला घेतला तर गायब होणार तोंडातून, एवढे मऊ लुसलुशीत एकदम छान. आणि रवा का कुठला घ्यायचा, तूप कुठलं घ्यायचं, काय घालायचं त्याच्यात संपूर्ण व्हिडिओ आहे. टिप्समध्ये मध्ये सांगणार आहे कशाबद्दल काय घ्यायचं, कशाने काय होतं, म्हणजे लाडू बिघडतात कसे, लाडू रेळतात कसे, हे सर्व काही टिप्स आहेत ते सांगणार आहे. तुम्ही पहा, आता 1 किलो रव्याचं मी मेजरमेंट आहे माझं, त्याच्यावर करणार आहे. तर हा रवा मी भाजायला घेतलेला आहे, 1 किलो आहे. आता हा रवा भाजायचा, हा रवा तर एकदम आपल्याला छान भाजायचा आहे, एकदम लालसर करायचा आहे रवा. तर तो गॅस मंदच ठेवायचा, मीडियम असा ठेवायचा एकदम, आणि मीडियमवर भाजायचा, का की जास्त आपण फास्ट करून भाजलं ना तर तो करपणार, त्याच्यात काही म्हणजे असं करपून जाणार. आणि मंद भाजल्यानंतर काय होतं, मंद गॅसवर तर रवा खुसखुशीत होतो आणि खमंग भाजला जातो. तर इथं मी तूप घालणार आहे. तर माझं 1 किलोला मला अर्धा किलो तूप लागणार आहे. तर पहा, मी साजूक तूप घेतलेलं आहे. थोडंसं घट्ट झालं होतं ते, तर मी गरम करून थंड करून घेतलेलं आहे. आता मी टाकते पहा, हे मी अर्धा किलो तूप टाकलेलं आहे याच्यात बरोबर एकदम. 1 किलो रवा आहे, मेजरमेंट एकदम परफेक्ट आहे. 1 किलो रव्याला अर्धा किलो तूप तर मी टाकलेलं आहे. आता छान आता परत तुपात पण भाजते. पहिला मी कोरडाच भाजून घेतला होता बराच वेळ, आता तुपात भाजणार आहे. खमंग सुगंध येतपर्यंत, लालसर होतपर्यंत, तांबूस होतपर्यंत आपल्याला तो रवा भाजायचा आहे. एकदम तांबूस झाला पाहिजे. मग पहा लाडू तुमचे कसे तोंडात टाकताच विरघळणार. तर पहा, आता असेच करावं वाटलं म्हणून मी केलेले आहेत लाडू. चला म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करावं, तर मी केलेले आहेत. आता हे मी जवळजवळ मला ह्या सगळा रवा भाजण्यासाठी 15 मिनटं लागले असतील, एवढं स्लो भाजला मी गॅसवरती, एकदम मिडियम गॅस करून, आणि सारखं हलवत राहायला लागतं, नाही तर रवा लगेच करपतो खाली, म्हणून त्याची काळजी घ्यायची. आता ह्या रव्याला 1 किलो आहे ना, तर मी अर्धा किलो साखर घालणार आहे. तर साखर मी दळली होती अर्धा किलो साखर, ती आता दाखवणार आहे तुम्हाला त्याच्यामध्ये घालताना. हा रवा आधी पूर्ण भाजून होऊ दे व्यवस्थितशीर, अगदी तुपात मस्त असा सुगंध सुटलेला आहेच आपला आता साजूक तुपाचा आणि त्या रव्याचा भाजतच चाललेला आहे, बहुतेक चाललेला आहे आपला. कशा पद्धतीने भाजते अजून पण मी भाजणार आहे थोडासा, एवढा काही लाल झालेला नाही आहे आपला रवा. बघा सगळीकडून सारखा भाजला गेलेला आहे.
जे काही जागी करपला नाही किंवा काहीच नाही, एकदम सारखा, का की मी बाजूला झाले नाही आहे, सारखं हलवत राहिलेली आहे त्याला, म्हणून तो एकदम एकसारखा रवा भाजलेला आहे आणि असाच एकसारखाच भाजायला पाहिजे. पहा आता कशा पद्धतीने मी रवा भाजलेला आहे. पहिला कोरडा भाजून घेतला होता, नंतर आता हा असा भाजते मी तूप घालून. रव्याला ना कधी पण साजूक तूपच घालायचं, म्हणजे लाडूसाठी ह्या, का की त्यांनी छान लागतात, मऊसूद होतात आणि तोंडात टाकताच विरघळतात, ते पण असून सुगंध छान येतो. म्हणून आपण केलं तर चांगलंच करायचं कुठली गोष्ट, म्हणजे एकदम हॉटेलसारखीच झाली पाहिजे अशीच करायची. बाजारात भेटतात, मार्केटमध्ये, ह्याच्या हॉटेलमध्ये, तिथे तुम्ही मिठाईवाल्याकडे असतात बघा, तसेच लाडू होणार आहे. पहा अजून मी थोडंसं भाजणार आहे, का की एवढं भाजलं लाल गेलं हो झालेलं नाही आपला रवा, म्हणून अजून थोडा तरी भाजायचा आपल्याला. छानच लाल झाला पाहिजे तो. हे बघा आता किती खरपूस वाटतं, एकदम एकदम तांबूस झालेला आहे बा. तांबूस रवा मस्त भाजून घेतलेला आहे. आता मी हा उतरून ह्याच्यात साखर अर्धा किलो घेतली होती ती टाकलेली आहे. आता हे बघ, पिठी साखर मी साखर घेतली होती त्याची पिठी पावडर करून ही पिठी साखर अर्धा किलो ओतलेली आहे. मस्त असं पाहू शकता तुम्ही किती छान असं भाजलेलं आहे ते, आणि सगळी साखर त्याच्यामध्ये मिक्स झालेली आहे. गरम असतानाच साखर ओतायची.
आता विलायची पावडर टाकायची आहे आपल्याला, त्याच्यामध्ये सुगंध येण्यासाठी छान सुगंध येतो विलायची पावडरनी, म्हणून विलायची पावडर पण टाकणार आहे आता त्याच्यात. पण आधी बघूया मिक्स झाले का, त्याच्या सगळ्या गुठळ्या सुटल्यात का. आता मी टाकते विलायची पावडर. हे बघ, मी दळून ठेवली होती पहिलीच, तर ती मिक्स करून आता ती टाकणार आहे. पाहता बरं किती छान दिसतंय आणि सुगंध फार सुटलेला आहे त्या लाडूचा. आता बांधायला आली पाहिजे तुम्हाला, नाही जर बांधायला आले एकदम कोरडं कोरडं वाटलं तर थोडं चमचाभर 2 चमचे साजूक तूप अजून टाकायचं, नाही तर नाही नसलं साजूक तूप तर 2-3 थेंब आपलं. तर मी भाजलेले आहेत आणि लाडू बांधायला सुरुवात केलेली आहे. 2-3 चमचे दुधाचं शिंपडलं ना तरी चालेल. हे बघा कसे लाडू बांधून झालेले आहेत. आता कशाचीच जरूर नाही लागणार आपल्याला. तर मी हे एवढे 2 बांधलेले आहेत, तर दुसरे मी आता झाल्यानंतर दाखवते. हे बघा संपूर्ण लाडू बांधून झालेले आहेत. किती छान गोल गरगरीत मस्त लाडू झालेले आहेत. 1 किलोमध्ये एवढे लाडू झालेले आहेत आपले. पहा किती सुंदर लाडू बनलेले आहेत. पहा आता तर मी एक प्लेटमध्ये भरून दाखवते. मैत्रिणींना हे रव्याचे लाडू कधी मध्ये आधी करून पाहिलेलं खरंच चांगलंच असतं. आपण दिवाळीत करतो, पण अशा वेळेस करायचे ना तर आपण पोटभर खातो अशा वेळेस केले तर. हे बघा छान असं शाईन आणते मध्ये मध्ये आणि परत प्लेटमध्ये व्यवस्थित भरून दाखवते तुम्हाला. त्याला थोडी शाईन आणली का आणखीन छान दिसतात. असे मस्त गोल गरगरीत लाडू तयार झालेले आहेत आपले. किती छान दिसतात पहा, अगदी डब्यात भरून भरण्याजोगे आहेत ना. मस्त सोपी पद्धत. हे सगळे लाडू मी भरून ठेवते आता आणि तुम्हाला नंतर दाखवते. तर माझे हे लाडू कसे वाटले, तुम्हाला आवडले का? आवडले असले तर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा चॅनलला.